असलेले सन्माननीय अशोक वीर साहेब, तालुका अध्यक्ष आदिवासी आघाडी जिजाऊ, त्यानंतर सुधार प्रमुख जिजाऊ संस्था शहापूर, अमर राऊत प्रवक्ता जिजाऊ संघटना महाराष्ट्र, त्यानंतर आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये अशोक धामणे साहेब आहेत, कमलेश वेखंडे आहेत, हरेश मोगरे आहेत आणि आपण सर्व या गावातील प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींनो आणि ज्यांना आपण वह्या वाटप करणार असे हे बालक आपल्या या कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांचं आपण काय करायचं मुलांनो, फुलं देऊन त्यांचं स्वागत करायचंय. फुलं द्यायची माहिती तुम्हाला? कसे फुलं देणार? 1 2 3 द्या फुलं, फुलं द्या, पहिल्यांदा फुलं द्या, फुलाने स्वागत करूया. द्या फुलं मस्तपैकी. आमच्याकडे आता निसर्गातले फुलं काही उपलब्ध नाहीत, पण आमच्याकडे मुलांकडे भरपूर फुलं आहेत. फुलं द्यायला मुलांना शिकवलेलं आहे. Very good, thank you.
नंतर काय झालं सांगितलं.
आता दुसरं स्वागत, 1 2 3, 1 2 3, अजून एकदा. Thank you. आपण पाहुण्यांचं शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. पुढे जो कार्यक्रम आहे पाहुण्यांना या ठिकाणी विनंती करतो आपण पुढील कार्यक्रम सुरुवात करायचा आहे.
आणि
काय आहे स्वागत करायला आपल्याकडे? कोणाच्या वतीने? कोणाच्या? अच्छा, द्या मग साहित्य द्या. आपले हॅपी न्यू यांच्या वतीने करून टाकू, यांच्या वतीने नाही, यांच्या वतीने. चालेल ना? द्या मग साहित्य द्या.
फक्त कट करायच्या अगोदर ना हे हा दाबाचा चौकोन आहे ना तो दाब.
आपण शब्द सुमनाने फुलांनी स्वागत केलेलं आहे, तरीही आलेल्या पाहुण्यांचं आपण या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, शाळेच्या वतीने आपण या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करूया.
युट्यूब लाईव्ह आहे.
पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत होत आहे अशोक तालुका अध्यक्ष आदिवासी आघाडी जिजाऊ संघटनेचे स्वागत होत आहे. मी अशोक धामणे यांना विनंती करतो की आपण साहेबांचं फुल देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या पुढे शाल आणि फूल देऊन आपण साहेबांच्या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने आणि शाळेच्या वतीने या ठिकाणी आपण त्यानंतर सन्माननीय सुदर्शन पाटील, तालुका प्रमुख जिजाऊ संघटना संस्था शहापूर यांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय सोनारे सर, आपण साहेबांचं स्वागत करायचं आहे. फुल आणि शाल देऊन त्यांचे स्वागत करायचे. आपण पुन्हा टाळ्यांचा गजर स्वागत करायचं आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय अमर राऊत, प्रवक्ता जिजाऊ संघटना यांचं स्वागत या ठिकाणी रासून आलेले पालक आहेत जयेश सावंत, आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यांच्या वाणीतून अतिशय सुंदर असं वक्तव्य निघतं ते पोरांनो आपण सर्वांनी ऐकलं असेल कदाचित, आम्ही ऐकलेलं आहे, अमर राऊत यांना ऐकलेलं आहे. त्यांची वाणी आणि त्यांचं वक्तृत्व अतिशय महाराष्ट्राला एक वेगळं प्रबोधन करणारं त्यांचं वक्तव्य आहे. ते आपल्या यासमोर मी त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी थोडक्यात आपलं प्रबोधन करावं.
सगळ्यांना नमस्कार. जिजाऊ आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं या संस्थेचे संस्थापक माननीय निलेश सांबरे साहेबांच्या वतीनं आपण आज या आपल्या दोऱ्याचा पाडा या गावामध्ये मोफत वह्या वाटपाचा इथे कार्यक्रम करतोय. मागच्या 10 ते 15 वर्षांपासून सांबरे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी आपल्या सगळ्या कोकणामध्ये येणारे जेवढे सगळे जिल्हे आहेत, जी गावं आहेत, या अवघ्या कोकणामध्ये तब्बल 25 लाख वह्या मोफत वाटण्याचा जो काय मानस असतो, कार्यक्रम असतो, तो आपण सांबरे साहेबांच्या माध्यमातून करत असतो. खरं तर 3-4 महिन्यांच्या अगोदर आपण लोकसभा निवडणूक पाहिली आणि त्या निवडणुकीच्या काळामध्ये देखील तुमच्यापर्यंत आमच्यासारखी किंवा तुमच्यासारखी जी जिजाऊवर विशेष प्रेम करत होती, जी निलेश सांबरे नावाच्या माणसानं केलेल्या सामाजिक कार्याला जाणून होती, त्या सगळ्यांनी भरभरून पाठिंबा हा सांबरे साहेबांना दिला, माननीय निलेश सांबरे साहेबांना दिला आणि त्यांच्या जिजाऊ संघटनेला, जिजाऊ संस्थेला दिला. याकरता सगळ्यात पहिल्यांदा मी तुमचे आभार व्यक्त करतो. परंतु ज्या वेळेला असं वाटायला लागलं की निलेश सांबरे नावाचा माणूस राजकारणात उतरल्यानंतर हा माणूस इतर राजकारण्यांसारखा राजकारण करणार नाही, या माणसाकडे कोणती जात नाही, कोणता धर्म नाही, कोणता समाज नाही आणि कोणत्या समाजासाठी याच्या मनामध्ये हेवे दावे नाही किंवा भेदभाव नाही, त्यावेळेला याच निलेश सांबरे नावाच्या माणसाला जातीच्या बंधात बांधून त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न देखील केला. हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहिलं. कोणी काय सांगितलं की निलेश सांबरे नावाचा माणूस हा फक्त कुणबी समाजाचा नेता आहे, निलेश सांबरे नावाचा माणूस हा आदिवासी समाजाच्या विरोधात काम करणारा माणूस आहे.
आमच्या 100% आदिवासी समाजापैकी 50-60% आदिवासी समाजाने त्याच्यावर विश्वास ठेवला. 30-40% आदिवासी बांधव, आदिवासी माया भगिनी ज्या माझ्या समाजातून येतात त्यांनी त्यावर विश्वास ठेवला नाही. पण आज इथे उपस्थित असलेल्या माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या दादांना, माझ्या तायांना प्रश्न विचारतो, जर निलेश सांबरे नावाचा माणूस हा जर आदिवासी समाजाच्या विरोधात असता तर सगळ्यात पहिल्यांदा जिजाऊ संस्थेच्या वतीनं उघडण्यात आलेलं जे जे आणि केएम सारख्या हॉस्पिटलला स्पर्धा करणारं 130 बेडेडचं हॉस्पिटल, जिथं दाढेच्या दुखण्यापासून तर कॅन्सर सारखा आजार ज्याला 30 ते 40 लाख रुपये लागतात, तिथे त्याच हॉस्पिटलमध्ये एकही रुपया न घेता जगातल्या सगळ्या आजारांवर मोफत उपचार करणारं जे झडपोलीचं हॉस्पिटल आहे ते पहिल्यांदा भिवंडीत नाही उघडलं, पहिल्यांदा शहापूरमध्ये नाही उघडलं, पहिल्यांदा मुरबाडमध्ये सुरू केलं, पहिल्यांदा ठाणे शहरामध्ये ते पहिल्यांदा कल्याणच्या इमारतींच्या मधोमध सुरू नाही केलं. तर ज्या गावामध्ये 100% आदिवासी बांधव राहतो, ज्या जिल्ह्यामध्ये 100% आदिवासी बांधव राहतो, त्या आदिवासी माय माऊली आणि बांधवांची सेवा करता यावी म्हणून पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या झडपोली आदिवासी गावामध्ये साहेबांनी पहिल्यांदा सेवा सुरू केली. सगळ्यात जास्त लाभ कोण घेतो माहितीये? सगळ्यात जास्त लाभ तुमच्यासारखा आदिवासी समाज घेतो. इंग्रजी मीडियमच्या शाळा सुरू केल्या जिथं आज लाख रुपये लागतात. ज्या आई वडिलांच्या महिन्याला बँकेतल्या अकाउंटवर 50-60 हजार रुपयांची मिळकत आहे, त्याच आई वडिलांची मुलं चांगल्या दर्जाचे शिक्षण घेतात. हे सगळं शिक्षणाचा बाजार असताना आज सांबरे साहेबांच्या माध्यमातून वीटभट्टीवर काम करणारा, रिक्षा चालवणाऱ्याचा मुलगा, कंपनीत जाणाऱ्याचा मुलगा, धुनी भांडी करणाऱ्याचा मुलगा, ज्या आईवडिलांना इंग्रजी नावाचा शब्द इंग्लिशमध्ये लिहिता येत नाही, आज त्याच आईवडिलांची मुलं ही निलेश सांबरे साहेबांच्या जिजाऊ संस्थेमुळं कोणत्याही प्रकारचा रुपयाची फी न भरता आज इंग्रजी माध्यमाचे शिक्षण घेत आहेत. आज मोफत भरती, पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र आहे, जिथं गरिबांच्या मुलांनी पाहिलं की मला पोलीस व्हायचं आहे तर त्याच्या अंगावर खाकी चढेपर्यंत, ती वर्दी चढेपर्यंत, तो पोलीस होईपर्यंत सगळा सगळा खर्च माननीय निलेश सांबरे साहेबांनी त्यांची जिजाऊ संस्था करते. आज इयत्ता 9वी पासनं जर आम्हाला असं वाटलं की आम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, तर डॉक्टर व्हायचं असेल तर माझ्या आई वडिलांच्या अकाउंटवर पहिल्यांदा कमीत कमी 70-80 लाख रुपये बॅलन्स असायला पाहिजे. पण हीच अवस्था गोरगरिबांच्या मुलांनी तयारी चालू केली आहे, ज्या जाता येईल की जेणेकरून तुमच्याकडे जर अभ्यास करण्याची ताकद असेल, क्षमता असेल आणि माझ्या घरात असलेल्या गरिबीच्या परिस्थितीला बदलण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर मग मात्र जिजाऊ संस्था तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करायला तयार आहे. सांबरे साहेबांनी काय केलं माहितीये का, की साधा अंगावर ताप आल्यानंतर दवाखान्यात जायचं की नाही हा प्रश्न आहे, कारण तापासाठी गेलो तर 1000 रुपयाला चुना लागतो. मग सांबरे साहेबांनी हॉस्पिटल उभं केलं की पैशा अभावी कोणता माणूस मरता कामा नये, पैशा अभावी कोणत्या माझ्या ताईची, माझ्या माय माऊलीची डिलिव्हरी थांबता कामा नये, तिच्या पोटात असणारं बाळ सुखरूपरित्या बाहेर येऊन त्या ताईला देखील मातृसुख मिळावं यासाठी सांबरे साहेबांनी मोफत आरोग्याच्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या.
आज ज्या मुलांचं शिक्षण पैशाअभावी थांबलंय ना, तिथं सांबरे साहेबांनी त्याला मदत करताना हे विचारलं नाही तू कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या गावाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुणाला मतदान केलंय, तुझ्या मागं माणसं किती आहेत, तुझा नेता कोण आहे, तू निलेश सांबरेला ओळखतो का, तू निलेश सांबरेला मतदान करशील का, तू जिजाऊच्या उमेदवाराला मतदान करशील का, असं विचारलं नाही. जर त्यांच्या दारात जर कोणी याचक गेला आणि तो अडचणीत सापडला तर कसलाही विचार न करता अवघ्या हजारापासून ते 17-17, 20-20 लाखापर्यंतच्या मदती निलेश सांबरे साहेबांनी त्यांच्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून दिल्या. हे सगळं सांगण्याचं कारण आहे, इलेक्शन ज्या दिवशी संपलं, निवडणूक ज्या दिवशी संपली, मतदानाचा निकाल ज्या दिवशी लागला त्या दिवशी निलेश सांबरे नावाच्या माणसानं पायात चप्पल ही आपला दरवाजा आणि दिवसांपासून पालघरच्या सरकारी रुग्णालयामध्ये झडकोच्या सगळ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन डिलिव्हरी झालेल्या त्याला सकाळचा डाव मिळतोय की नाही, संध्याकाळी ऑपरेशनसाठी आलेल्या माझ्या आजोबांची व्यवस्था झाली की नाही, हे सगळ्यात पहिला बघितलं. आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला हे सांगण्यासाठी आलोय, जर तुमची ताकद असेल, तुमची इच्छा असेल आणि हे सगळं बदलवण्याची तुमची जर माहिती असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासाठी कोण येईल माहित, तुमच्या मदतीसाठी तुमच्या जवळ कोण येईल माहित नाही, पण जिजाऊचा निलेश सांबरे नावाचा माणूस हा तुमच्यासाठी उभा आहे. लागेल ती मदत द्यायला, तुम्हाला शिक्षण द्यायला, तुम्हाला आरोग्य द्यायला, महिलांना रोजगार द्यायला, त्यांना पायावर उभं करायला तयार आहे. आणि म्हणून दरवर्षीचा हा उपक्रम आहे. आज दरवर्षी राबवत असतो, शाळेत राबवत असताना तो गावामध्ये घेण्याचं उद्दिष्ट हे होतं की गावापर्यंत पोहोचावं. सांबरे साहेब म्हणतात की माझ्यावर प्रेम करणारी माणसं आहेत, पण जे काही गैरसमज झालेत ना ते त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना सांगावे लागतील. आणि म्हणून हे आज वही वाटपाचा जो आहे तो आम्ही गावात घेतला. आमच्या सगळ्या व्यक्तीला मान देऊन, निमंत्रणाला मान देऊन मी इथं आला. तुमचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. काही दोन्ही सरांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांचा टाइम म्हणजे ड्युटी टाइम संपल्यानंतर देखील सरांनी प्रतीक्षा आमच्यासाठी थांबला. अशोक दादांचे आभार करतो की सातत्याने जिजाऊच्या उपक्रमात जिजाऊचे सदस्य म्हणून ते काय असतात. आपल्या सगळ्यांचे आभार. आणि यानंतर मी विनंती करेन, आतापर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा आवाज दिलाय त्यावेळेला जिजाऊ आणि निलेश साहेब सातत्याने 2 महिन्यानंतर परत तुम्हाला आवाज देणार आहे आणि त्या आवाजाला तुम्ही द्या. आणि या तालुक्यातलं चित्र बदलण्यासाठी आपल्याला नव्यानं काय करावं लागेल, भविष्यातली नवी तुमच्या समोर येण्यासाठी या तालुक्यात एकदा नेतृत्व आज बहु आदिवासी समाज ज्या बहुसंख्य संपूर्ण बहु समाज त्या व्यक्तिमत्वाच्या पाठीशी उभ्या आहेत. असे जिजाऊ आपल्या संघटनेच्या आपल्या शाह तालुक्याची मिरवणूक मैदानी तोफ आणि उमदा नेतृत्व मी आदरणीय दादांना आपण संबोधित करा आणि त्यानंतर आपण लगेचच वही वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार.
जय आदिवासी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय शिल्पकर्त्यांचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित शहापूर तालुक्याचे तालुके सुधारजयंती साहेब, त्यांच्या मुखातून आताच आपण जे सर्वांना मुक्त असे म्हणजे आश्रयपणे पाणी त्यांच्या तालुक्याचं नेतृत्व करण्याची जी ताकद असते ती आमचे म्हणजे राऊत साहेब कार्यक्रमासाठी रात्र झटणारे आमचे कमलेशजी वेखंडे, आदिती आणि या ठिकाणी या व्यासपीठावर मला सर्वांची नावं या ठिकाणी माहीत नाही, परंतु व्यासपीठावर उपस्थित आणि येथे माझ्या जमलेला सर्व विद्यार्थी मित्र आणि सर्व आदिवासी बांधव, खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी उभा आहे. खऱ्या अर्थानं माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभा आहे. कोण म्हणतंय का निलेशजी भगवान सांबरे साहेब हे आपल्या आदिवासी समाजाला मदत करत नाही किंवा त्याच्यामध्ये राजकीय दृष्टीने साहेबांना टीका केल्या जातात, परंतु आजपर्यंत मी माझ्या आयुष्यात बघितलं का जेव्हा जेव्हा मी साहेबांच्या सानिध्यात आलो तेव्हापासून बघितलं का सर्वात जास्त करण्याला आदिवासी बांधवांना मी हे तुम्हाला सांगतो का 2024 ला लोकसभेला माननीय भगवान सांबरे साहेब उभे राहिले. आपल्याला राजकीय पुराण्याने बहुतांनी आपला पेसा कायद्याविरुद्ध भडकवण्याचा केला. माझ्या आदिवासी बांधवांना साहेबांनी याचिका त्यामुळे माझ्या पण दूषित व्यक्तिमत्व आहे ते खरं कशी पाहिजे का हे कशामुळे झाले, काय झालं? कारण आज आपण घोडा आदिवासी आजही आपल्या संस्कृती या ठिकाणी जोपासल्या पाहिजे. हे वैयक्तिक म्हणणे आहे का आपण आपला शेतात जाऊन